रिटायरमेंटचे वय जवळ आले की आयुष्यभर जमा झालेली रक्कम कुठे गुंतवता येईल आणि त्यातून अतिरिक्त उत्पन्न कसे कमवता येईल, यामुळे उतरता वयात सर्व गरजा भागवता येतील असे काही प्रश्न पडू लागतात. पण सर्वात महत्त्वाचा विषय आहे की गुंतवणुकीची सुरक्षितता, म्हणजे थोडक्यात जमा केलेल्या पैशांची सुरक्षा. कोणत्याही स्कीमची मॅच्युरिटी पूर्ण होईपर्यंत मित्रांनो ठराविक दराने व्याज मिळत राहावे आणि शेवटी आपले जमा केलेली जी रक्कम आहे ती आपल्याला परत मिळावी, एवढीच माफक आणि प्रामाणिक अपेक्षा असते मित्रांनो. प्रत्येक गुंतवणूकदारांची अशी अपेक्षा असते. देशातील अशाच नागरिकांच्या अपेक्षा आणि गरजा लक्षात घेता मित्रांनो भारत सरकारने त्यांच्या अधिकृत खात्यामार्फत एक सुरक्षित योजना सुरू केलेली आहे, ज्यामुळे मित्रांनो गुंतवणूकदाराने गुंतवलेला पैसा सरकारच्या गॅरंटीसह सेफ राहतो. तर कोणती आहे ही सुरक्षित योजना आणि रिटायर कर्मचारी किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्यात किती रकमेची गुंतवणूक करता येते, किती व्याज मिळते इत्यादी माहिती जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी जर आपण चॅनलवरती नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करा मित्रांनो. त्यासोबत मित्रांनो बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे अशा पुढचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मिळतील. नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस, तुमचे माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. योजनेअंतर्गत गुंतवणूक सुरू केल्यानंतर दर तीन महिन्याला व्याज गुंतवणूकदाराच्या खात्यावर जमा केली जाते आणि कालावधी संपल्यानंतर जमा केलेली सर्व रक्कम गुंतवणूकदाराला परत केली जाते. व्याजाची रक्कम ही योजनेच्या सर्व खाते मिळून वार्षिक मित्रांनो पन्नास हजारांपेक्षा जास्त असेल तर त्यावरती T D S tax deducted at source हा आकारला जाऊ शकतो, जो वाचवण्यासाठी मित्रांनो गुंतवणूकदारांना फिफ्टीन जी किंवा फिफ्टीन एच फॉर्म भरून जमा करता येतो. ही योजना सरकारच्या अधिकृत खात्यामार्फत म्हणजेच post office चालवली जाते. त्याचप्रमाणे ही योजना बँकांमध्येही उपलब्ध आहे. योजनेचे नाव आहे मित्रांनो ज्येष्ठ नागरिक बचत योजना, senior citizen saving scheme. योजनेचे नवीन व्याजदर eight point two percent per annual असे आहे, म्हणजे वार्षिक आठ पॉईंट दोन टक्के, जे दरवर्षी प्रत्येक तीन महिन्याने म्हणजेच मित्रांनो प्रत्येक क्वार्टरला गुंतवणूकदाराच्या खात्यावरती जमा केली जाते. व्याज पैसे जमा केल्याच्या तारखेपासून पहिल्यांदा एकतीस मार्च, तीस सप्टेंबर आणि एकतीस डिसेंबर रोजी दिले जाते. मित्रांनो योजनेचे प्राथमिक आणि सर्वाधिक महत्त्वपूर्ण अशी अट आहे की गुंतवणूकदाराचे वय हे साठ वर्षाहून अधिक असायला पाहिजे, कारण की ही योजना खास ज्येष्ठ नागरिकांसाठीच तयार करण्यात आलेली आहे.
परंतु जर रिटायरमेंट बेनिफिट्स मिळाल्यापासून एका महिन्याच्या आत या योजनेमध्ये गुंतवणूक सुरू करणार असाल तर पंचावन्न ते साठ वर्ष वयोगटातील सेवानिवृत्त नागरिक कर्मचारी आणि पन्नास ते साठ वर्ष वयोगटातील सेवानिवृत्त संरक्षण कर्मचारी यांना सुद्धा योजनेचा लाभ घेता येतो. योजनेची दुसरी प्रमुख अट म्हणजे जर योजनेअंतर्गत जॉईंट account म्हणजेच संयुक्त खाते उघडायचे असेल तर फक्त ते फक्त वैवाहिक जोडीदारासोबतच तसेच पती आणि पत्नीसोबतच उघडता येते. खाते उघडल्याच्या तारखेपासून पुढील पाच वर्षांसाठी रक्कम अडकवून मित्रांनो त्याद्वारे व्याज कमवता येते. पाच वर्षानंतर खाते मॅच्युअर्ड झाले की जमा रक्कम काढता येते अथवा आणखी तीन वर्षांसाठी खाते वाढवण्याचे काम ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल असते. जो काही व्याज दर मॅच्युरिटीच्या तारखेला उपलब्ध असेल तर तो तुम्ही वाढवलेल्या खात्यावरती लागू केला जाईल. पण मॅच्युरिटीपूर्वी म्हणजेच पाच वर्षांपूर्वी खाते बंद करायचे झाले ठराविक दराने चार्जेस कापून उर्वरित रक्कम ही गुंतवणूकदाराला परत केली जाते. तसेच मित्रांनो, खाते सुरू केल्यापासून एका वर्षात बंद केले तर व्याज मिळत नाही आणि व्याज दिले गेले असेल तर ते मूळ रकमेतून कापून घेतले जाईल. एक ते दोन वर्षात खाते बंद केले तर एक पॉईंट पाच टक्के चार्जेस कापले जातील. दोन ते पाच वर्षे बंद केले तर एक टक्के चार्जेस मूळ रकमेतून कापून बाकी असलेला बॅलन्स परत केला जाईल. मित्रांनो, कोणत्याही परिस्थितीत खाते बंद करताना हा फॉर्म आणि सोबत पासबुक पोस्टामध्ये जमा करणे आवश्यक असते. गुंतवणूक तुम्हाला फक्त एक हजार रुपयांपासून सुरू करता येते आणि एक हजार रुपयांच्या पटीमध्ये जास्तीत जास्त तीस लाख रुपये एका व्यक्तीच्या नावे जमा करता येते. जी काही रक्कम या योजनेअंतर्गत तुम जमा केली जाईल ती रक्कम किंवा गुंतवणूक income tax act nineteen sixty वनच्या सेक्शन एटी सी अंतर्गत लाभ मिळवण्यासाठी पात्र असते. आता या सर्व माहितीनंतर सिंगल account मध्ये पाच लाख रुपये, दहा लाख रुपये, पंधरा लाख रुपये किंवा तीस लाख रुपयांच्या व्याजाचे कॅल्क्युलेशन कसे असेल ते आपण पुढे जाणून घेऊया. समजा आता पाच लाखांची इन्व्हेस्टमेंट या योजनेअंतर्गत केली तर दरवर्षी मित्रांनो तीन महिन्याला दहा हजार दोनशे एकोणपन्नास रुपये व्याज मिळते. जे पाच वर्षात असेल तर दोन लाख पाच हजार रुपये आणि खाते तीन वर्षांसाठी वाढवले तर एकूण व्याज असेल तर तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये, म्हणजेच आठ वर्षानंतर तुम्हाला परत मिळणार आठ लाख अठ्ठावीस हजार रुपये. दहा लाखांचे गुंतवणुकीवरती दर तीन महिन्याला वीस हजार चारशे नव्याण्णव रुपये टी डी एस सहित व्याज मिळेल. जर दहा टक्के टी डी एस आकारला गेला तर अठरा हजार चारशे पन्नास रुपये तिमाही व्याज मिळेल.
म्हणजेच मित्रांनो, संपूर्ण पाच वर्षात गुंतवणूकदार तीन लाख एकोणसत्तर हजार रुपये व्याज कमावतो आणि आठ वर्षात पाच लाख नव्वद हजार चारशे रुपये. पंधरा लाखांच्या गुंतवणुकीवरती तिमाही तीस हजार सातशे एकोणपन्नास रुपये व्याज जनरेट होते. टी डी एस कापला तर सत्तावीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये व्याज हे खात्यावरती जमा होते. म्हणजेच पाच वर्षात एकूण व्याजाचे पाच लाख त्रेपन्न हजार पाचशे रुपये जमा होतात. आणि खाते एक्सटेंड केले तर आठ वर्षानंतर मित्रांनो आठ लाख पंच्याऐंशी हजार सहाशे रुपये व्याज मिळते. ज्यामुळे मित्रांनो आठ वर्षात पंधरा लाखांचे इन्व्हेस्टमेंट होते तेवीस लाख पंच्याऐंशी हजार सहाशे रुपये. समजा एखाद्याने सिंगल account चे मॅक्सिमम लिमिट तीस लाख रुपये आहे, तर या योजनेअंतर्गत गुंतवले तर एकसष्ट हजार चारशे नव्याण्णव रुपये दर तीन महिन्याला व्याज जनरेट होते. दहा टक्के टी डी एस आकारला गेला तर खात्यावरती जमा होते पंचावन्न हजार तीनशे पन्नास रुपये व्याज जमा होते. म्हणजेच एका वर्षात दोन लाख एकवीस हजार चारशे रुपये व्याज जमा होते. पाच वर्षात अकरा लाख सत सात हजार रुपये जमा होतात. आणि खाते तीन वर्षांसाठी वाढवले किंवा एक्सटेंड केले तर आठ वर्षात एकूण सतरा लाख एकाहत्तर हजार दोनशे रुपये जमा होतात, गुंतवणूकदाराला मिळते. थोडक्यात मित्रांनो, आजच्या तारखेला जमा केलेले तीस लाख रुपयांची रक्कम ही आठ वर्षानंतर होणार सत्तेचाळीस एकाहत्तर हजार दोनशे रुपये. मित्रांनो, याच रकमा तुम्ही जर जॉईंट खात्यात जमा केल्या तर त्याचा दुहेरी फायदा तुम्हाला मिळू शकतो. भारत सरकारमार्फत चालवल्या जाणारा या योजनेचा ज्येष्ठ नागरिकांना अशा प्रकारे मित्रांनो त्यांच्या उतरता वयामध्ये लाभ मिळू शकतो. किती रक्कम जका जमा केल्यानंतर व्याज मिळते याची माहिती तुम्हाला ही post office च्या पोस्ट इन्फो या मोबाईल ॲपमधून तुम्हाला बघता येईल मित्रांनो.
मित्रांनो, ही माहिती तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक या स्कीमचा फायदा घेऊ शकतात. हो मित्रांनो, या जबरदस्त स्कीमचा फायदा घेऊ शकतात. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.